पदाधिकारी आपल्या इथे येणार आहेत का? बरेचसे पदाधिकारी आपल्या इकडे येणार आहेत का? राज ठाकरेंच्या संदर्भात काय बोलून झालं का? त्यांची इथं काय प्रतिक्रिया होती?
ये ना अजून हे बी दे.
थांब ना, फ्लॅश देतो ऑफिसला.
तो बोलतोय ते गणेश आहे.
हा पाठी दे. रेडी सर? सर, व्यावसायिक केडियाचं ऑफिस तुमच्या माथाडी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी फोडलं. त्यानंतर आज मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या भेटीसाठी तुम्ही आला होतात. काय नेमकं या भेटीदरम्यान घडलं? आता कार्यकर्त्यांची सुद्धा साहेबांनी भेट घेतलेली आहे. काय नेमकं साहेब म्हणाले या भेटीत?
आम्ही सर्वजण सन्माननीय राजसाहेबांचे आशीर्वाद घ्यायला आलो होतो. केडियाचं ऑफिस फोडलं त्याबद्दल मी माथाडी कामगार सेनेचा अध्यक्ष असून मला त्याचा अभिमान आहे. तसंच सन्माननीय ज्यावेळी राजसाहेबांना भेटलो त्यावेळी राजसाहेब पण आम्हाला तेच बोलले की मराठीवरती कोण नख लावत असेल तर त्याला सोडू नका, मग तो कोणीही असो, त्याला धडा शिकवल्याशिवाय राहू नका.
आज मीरा भाईंदर इथे आंदोलन होतं, त्याला परवानगी नाकारली. अजूनही तिथे मोठ्या संख्येने प्रत्येक मराठीसाठी मराठी माणूस असेल किंवा आपल्या पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी असतील, त्यांची धरपकड सुद्धा केली, नोटीस दिल्या. अजूनही तिथे धरपकड सुरू आहे. अशात आता या घटनेसाठी सुद्धा मीरा भाईंदरमध्ये माथाडी संघटनेचे पदाधिकारी किंवा तुम्ही पोहोचणार आहात का जाणार?
आता हे सर्व झालेलं आहे. साहेबांचा सन्माननीय राजसाहेबांचा आशीर्वाद घेतला. आता आम्ही सर्वजण इकडनं जे दोनशे तीनशे लोक आहेत ते सर्व तिकडे जमा होत आहे. बाकीचे अर्धे लोक रस्त्यात आम्हाला भेटणार आहेत. मला वाटते एक अर्ध्या एक तासामध्ये अजून चार पाच हजार लोक मुंबईतनं मीरा रोडमध्ये पोहोचतील.
साहेबांनी काही आदेश दिले?
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.